वणी सप्तशृंगी मातेचे मूळ रूप असलेल्या येथील जगदंबा माता मंदिराच्या सभामंडपात 91व्या भागवत सप्ताहास 12 सप्टेंबरपासून प्रारंभ झाला आहे. 19 सप्टेंबर रोजी समाप्त होणार आहे. या भागवत सप्ताहादरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. येथील जगदंबा देवी मंदिर सभामंडपात दरवर्षी सप्तशृंगी देवी ट्रस्ट, भागवत सप्ताह मंडळ यांच्या वतीने भाद्रपद शुद्ध नवमी ते पौर्णिमापर्यंत भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. 1973 मध्ये प्रथम जगदंबा मंदिरासमोरील कुटीत महंत रामानंद स्वामी भारतीजी यांनी श्रीमद भागवत सप्ताहास प्रारंभ केला. तत्पासून महंत रामानंद स्वामींच्या प्रेरणेतून गावातील काही ज्येष्ठ मंडळी, भाविक, देवी ट्रस्ट अशा धार्मिक वातावरणात जोपासणाऱ्या मंडळींनी एकत्र येत भागवत सप्ताह मंडळाची स्थापना करून दरवर्षी भागवत सप्ताहाचे आयोजन करताय. मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे कोणाकडून वर्गणी न मागता देणगीदार भक्तांनी स्वइच्छेने दिलेल्या देणगीतून बँकेत ठेवून मिळालेले व्याज, स्वतःहून भाविकांनी दिलेली देणगी यातून सप्ताहाचा खर्च केला जातो. या कार्यक्रमात विविध नाटिका सादर करण्यात आल्या. यात शबरीने प्रभू रामास दिलेली बोरे, रामाचे आगमन, कृष्ण जन्म सोहळा, वासुदेवाने टोपलीतून नदी पार करून श्रीकृष्णाला घेऊन जाण्याचा प्रसंग दाखवण्यात आला. यावेळी सर्व मंत्रमुग्ध होऊन यावेळी नाचतही होते. गेल्या वर्षभरापासून सप्तशृंगी देवी ट्रस्टने भागवत सप्ताह मंडळाच्या सहकार्याने भागवत सप्ताहाच्या नियोजनाची जबाबदारी घेऊन ती यशस्वीरित्या पार पाडत आहे. 12 सप्टेंबर ते बुधवार 18 सप्टेंबरपर्यंत चालणाऱ्या भागवत सप्ताहाचे निरूपण अमरावती येथील भागवताचार्य पंडितजी महाराज राऊतकर हे सप्ताह काळात दररोज दुपारी 2 ते 6 वेळेत करणार आहे. सप्ताहाची सांगता 19 सप्टेंबर रोजी गीतापठण, होम हवन, पूर्णाहुती, महाप्रसाद, शोभायात्रा आणि दहीहंडीने होणार असून पंचक्रोशीतील भाविकांनी धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभाग होण्याचे आवाहन भागवत सप्ताह मंडळ तसेच सप्तशृंगी देवी ट्रस्ट मंडळाच्या वतीने करण्यात आलं आहे. Jan Jagar Marathi साठी अनिल गांगुर्डे, वणी.